श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे षटतिला एकादशी. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी वारकरी त्र्यंबकेश्वरला देखील जात असतात, कारण की संत निवृत्तीनाथांची देखील या दिवशी यात्रा असते. पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 24 जानेवारीला संध्याकाळी 7 वाजून 25 मिनिटांनी सुरू होईल, तर 25 जानेवारीला रात्री 8 वाजून 31 मिनिटांपर्यंत एकादशीची तिथी असेल. 25 जानेवारीला आपल्याला षटतिला एकादशीचे व्रत हे करायचे आहे. या दिवशी चंद्र आणि मंगळाचा शुभ संयोग जुळून आला आहे. तसेच या दिवशी उत्तरषाढा नक्षत्र ध्रुव योग देखील आहे. या शुभयोगात जर आपण काही दान केले तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे आपल्याला मिळत असते. षटतिला एकादशीचे महत्त्व पौराणिक कथांशी जोडण्यात आले आहे. हिरण्यकश्यपने भक्त प्रल्हादावर केलेल्या अत्याचारामुळे भगवान विष्णू क्रोधित झाले. त्यांच्या क्रोधाच्या घामामुळे पृथ्वीवर तिळाचा जन्म झाला असे म्हटले जाते. त्यामुळे हिंदू धर्मात तीळ पवित्र मानण्यात आले आहे. षटतिला एकादशीला तिळाचे विशेष महत्त्व आहे. या षटतिला एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करून त्यांना तिळाचा नैवेद्य दाखवला जातो. या दिवशी तिळाचे दान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते अशी देखील मान्यता आहे. तसेच या दिवशी तिळाने स्नान, दान, तर्पण आणि पूजा करायला हवी. या दिवशी तिळाचा अनेक प्रकारे उपयोग केला जातो, म्हणून या एकादशीला षटतिला एकादशी असे म्हणतात. पुराणात असेही सांगितले आहे की जितके तीळ तुम्ही या दिवशी दान कराल तेवढ्या पापातून तुम्हाला नक्कीच मुक्ती मिळेल. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही उठले तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेकडे देखील आपले लक्ष लागत असते. या दिवशी अंघोळ करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील आपण तीळ टाकून मगच आपण अंघोळ करायची आहे. आता अंघोळ झाल्यानंतर आपल्याला या दिवशी भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. तर आपण पाणी घ्यायचं आहे, शुद्ध जल घ्यावं. घरामध्ये गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकायचं आहे. थोडेसे काळे तीळ किंवा सफेद तीळ टाकायचे आहे आणि याच पाण्याने देवतांना तुम्ही या दिवशी अभिषेक करायचा आहे. मग अगदी भगवान श्री गणेशांना अगोदर अभिषेक करून घ्यावा. त्यानंतर आता भगवान विष्णूंचा फोटो प्रत्येकाच्या घरामध्ये असेलच असे नाही, पण बाळकृष्णाची मूर्ती प्रत्येकाच्या घरामध्ये असते. बाळकृष्णांना आपण या पाण्याने अभिषेक करायचा आहे. पाण्यामध्ये तीळ टाकून त्या पाण्याने अभिषेक करावा. घरामध्ये गंगाजल नसेल तर फक्त शुद्ध जल घेतलं तरी पण चालेल. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. शुद्ध जलाने अभिषेक केल्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे.
आणि अभिषेक करून झाल्यानंतर त्यातील थोडंसं तीर्थ आपण ग्रहण करायचं आहे. आपल्या घरातील मुलांना देखील ग्रहण करायला द्यायचं आहे. तसेच थोडंसं आपण घरामध्ये शिंपडायचं आहे. मग बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये थोडंसं तीर्थ आपण शिंपडावं. यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. त्यानंतर बाळकृष्णाची मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे, पिवळ्या किंवा लाल रंगाची वस्त्र परिधान करायचे आहे. तसेच विष्णूंना आपण पिवळ्या रंगाची फळे असतील, पिवळ्या रंगाची फुले असतील तर ती देखील अर्पण करायची आहे. या दिवशी दान करणे याला खूप महत्त्व आहे. आपण अगदी मंदिरामध्ये पिवळ्या रंगाचा कोणताही पदार्थ दान या दिवशी आवर्जून करायचा आहे. तसेच तीळ देखील आपण दान करायचे आहे. मग तुम्ही अगदी केळी देखील दान करू शकता. अगोदर मंदिरामध्ये ठेवायची, त्यानंतर ती मुलांमध्ये वाटून द्यायची. यामुळे देखील आपल्याला भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तसेच तिळाचे लाडू देखील तुम्ही दान करू शकता किंवा अगदी मंदिरामध्ये तुम्ही तीळ, अगदी काळे तीळ, सफेद तीळ ठेवले तरी पण चालेल. आपल्या इथे जिथे पण जवळपास मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्ही या दिवशी तीळ आवर्जून ठेवायचे आहे. मग अगोदर तिथे एक दिवा प्रज्वलित करायचा आहे शुद्ध तुपाचा, किंवा दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तेल टाकावे आणि आपण तिथे तीळ हे आवर्जून ठेवायचेच आहे. यामुळे देखील आपलं दुःख, दारिद्र्य, गरिबी ही संपत असते. तसेच आता या दिवशी आपल्याला गाईला एक वस्तू खाऊ घालायची आहे. गोमातेला खूप महत्त्व आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. आता आपण एक चपाती बनवायची आहे. चपाती बनवताना आपण पहिलीच चपाती घ्यायची आहे. आता ही पहिली चपाती बनवल्यानंतर आपण यावरती थोडासा गूळ पसरवायचा आहे. आता थोडीशी हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यानंतर आपण सफेद तीळ घ्यायचे आहे. सफेद तीळ नसतील तर तुम्ही काळे तीळ घेतले तरी पण चालेल. ते आपल्याला या चपातीवरती पसरवायचे आहे आणि या चपातीचा आपल्याला रोल करायचा आहे. एक तांब्या भरून आपण पाणी देखील घ्यायचं आहे. तसेच आपल्याकडे जर केळी असेल तर 3 केळी देखील घ्यायची आहे आणि जिथे पण जवळपास गोमाता असेल तिथे आपल्याला जायचं आहे. अगदी तुम्हाला यासाठी गोशाळेत जाण्याची वेळ आली तर तिथे देखील तुम्ही जाऊ शकता किंवा अगदी आपल्या दाराजवळ एखादी गोमाता येत असेल तर तिला देखील हे तुम्ही खायला दिले तरी पण चालेल. ऋग्वेदाने गायीला अघन्य म्हटले आहे. गाय अद्वितीय असल्याचे यजुर्वेद सांगतो. अथर्ववेदात गायीला संपत्तीचे घर म्हटले आहे. पौराणिक मान्यता आणि आख्यायिकानुसार गाय हे विष्णूंचे रूप आहे. तसेच भगवान श्रीकृष्णांना संपूर्ण ज्ञान गोचरणातूनच मिळाले. भगवान रामाचे पूर्वज महाराज दिलीप हे नंदिनी गायीची पूजा करायचे. गोदान हे अत्यंत श्रेष्ठ प्रकारचे दान समजले जाते. ज्याचे घरी गाय तिथे विठ्ठलाचे पाय असे जगद्गुरू संत तुकाराम महाराज म्हणतात. त्यामुळे आपण या दिवशी गोमातेची पूजा ही आवर्जून करायचीच आहे. तसेच गोमातेमध्ये 33 कोटी देवतांचं वास्तव्य असतं. त्यामुळे आपण जे काही गोमातेला देणार आहोत ते 33 कोटी देवतांना मिळणार आहे. आता जिथे पण गोमाता असेल तिथे आपण जायचं आहे. आता हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही.
तसेच जेव्हा आपण गोमातेची पूजा करू, सेवा करू, त्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. आपण जर मध्ये कुठे थांबलो किंवा कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला मिळत नाही असे म्हणतात. आता गोमातेजवळ आपण जायचं आहे. पहिल्यांदा गोमातेच्या पायावरती आपण पाणी टाकायचं आहे. गोमातेला हळदी कुंकू लावायचं आहे, ओवाळायचं आहे. त्यानंतर गोमातेला आपण ही चपाती खाऊ घालायची आहे. आता हातातून चपाती देणे शक्य असेल तर आवर्जून हातातून चपाती देण्याचा प्रयत्न करायचा आहे. गोमातेना जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होत असते. आणि जर असे करणे शक्य नसेल तर लांबून देखील गोमातेला चपाती देऊ शकता. तसेच 3 केळी देखील आपण गोमातेला खायला द्यायची आहे. त्यानंतर गोमातेच्या पाठीवरून आपण 3 वेळा हात फिरवायचा आहे. 3 वेळा हात फिरवत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गोमातेच्या 3 प्रदक्षिणा करायच्या आहे. प्रदक्षिणा करत असताना देखील आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता प्रदक्षिणा करून झाल्यानंतर गोमातेच्या डोळ्यामध्ये आपण बघायचं आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती गोमातेला सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपली इच्छा, मनोकामना गोमातेजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मेहनत करून देखील आपल्याला कष्टाचे फळ मिळत नाही, मुलांचे विवाह जुळून येत नाही किंवा संतानप्राप्ती होत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण तिथे सांगायचं आहे. अगदी तुम्हाला रोज गोमातेची सेवा करणे शक्य असेल तर रोज जरी तुम्ही गोमातेची सेवा केली तर आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता ही पडणार नाही. अगदी रोज आपण चपाती, त्यावरती गूळ आणि थोडीशी हळद मिक्स करून अशी चपाती गोमातेला खाऊ घातली तर आपलं सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी ही संपुष्टात येत असते. पण आपण जेव्हा चपाती बनवायला घेणार आहोत तर पहिलीच चपाती आपल्याला गोमातेला खायला द्यायची असते. आता गोमातेजवळ आपली इच्छा व्यक्त करून झाल्यानंतर गोमातेच्या पायाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. आता गोमातेसमोर बसून जर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करणे शक्य असेल तर आवर्जून 108 वेळा हा मंत्र जप करावा. किंवा तुम्ही घरी येऊन देवापुढे एक शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, त्यामध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे. म्हणणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण या 2 सेवा या दिवशी करायच्या आहे. त्यानंतर तुमची इच्छा, मनोकामना भगवान विष्णूंजवळ व्यक्त करा. बघा, आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य, गरिबी नक्कीच संपेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.